आम्ही लहान असताना परीक्षा संपल्या की मम्मी उन्हाळी कामाला सुरुवात करायची आणि उन्हाळी कामामधला माझा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे सांडगे आणि ते मटकीचे जर सांडगे असतील तर बातच कुछ और. कारण मला मटकीचं जेवढं भाजी केलेली आवडते तेवढीच ज्यावेळेला आपण हे पीठ मळतो ते कच्चं पीठ खायला मला खूप आवडतं. इथे मी 0.75 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. हे जर तुम्ही प्रमाण घ्याल ना तर सांडगे चवीला खूप सुंदर लागतात आणि अगदी करायला सोपे आहेत. त्याचप्रमाणे इथे मी हे जे पीठ आपण वाटणार आहोत त्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मिरच्या, लसूण आणि जिरं मी वाटून घेणार आहे आणि हे वाटलेलं आपल्याला त्या पिठामध्ये घालायचं आहे. हे जे पीठ आहे मटकी आणि चण्याच्या डाळीचं ते मी घरीच मिक्सरलाच बारीक केलं. 1 किलोच पीठ होतं त्यामुळे मिक्सरला सहज होतं. तुम्ही जर बाहेर घरघंटीवरून आणत असाल दळून तर थोडंसं जाडसर दळायला सांगायचं, बारीक केले की त्याला चव नाही लागत. आता या पिठामध्ये मी चवीप्रमाणे आपल्या मीठ टाकून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ तुम्ही घरीच दळा, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की कितपत आपल्याला जाडसर पाहिजेल आहे. पीठ लक्षात ठेवा, जाडसरच पाहिजेल आहे, अति बारीक पीठ नको आहे, कण्या दिसल्या पाहिजेत. त्यानंतर हळद टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि अगदी थोडासा हिंग. हिंग टाकला की पोटाला आपल्या चांगलं, त्यासाठी मी हिंग शक्यतो प्रत्येक भाजीतही टाकते आणि असं काही वेगळं केलेलं असेल त्यात आणि सांडग्यात तर टाकावाच थोडासा हिंग. आणि मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण मी इथं टाकून घेत आहे. जर तुम्हाला लाल मिरचीचं हवं तर मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरं तुम्ही वाटून घ्या. मला हिरव्या मिरचीचं करायचं होतं त्याच्यामुळे मी हिरवी मिरची वापरलेली आहे, तुम्ही लाल मिरची वापरू शकता. आणि थोडंसं कलरसाठी मी मिरची पावडर थोडीशी टाकत आहे, कारण दोन्हीचं कॉम्बिनेशन असेल ना तर कलर पण छान येतो सांडग्यांना. आणि तुम्ही पीठ मळल्यानंतर पाहू शकता की किती छान दिसतं ते आणि चव तर अप्रतिम लागते. तुम्ही खरोखर असं जर पीठ मळून घेतलं ना तर त्यात थोडासा कच्च्या पिठामध्येच थोडासा कांदा टाका आणि भाकरीसोबत खावा, असलं जी भारी लागतं ना. आता थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं जास्त झालं तरी प्रॉब्लेम नाही, कारण ह्यात कण्या असतात आणि त्या कण्या आपल्याला चांगल्या भिजत ठेवणं गरजेचं असतं. हे पीठ जे आहे ते कमीत कमी अर्धा ते 1 तासभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे, ज्यामुळे काय होतं की जी भरड असते ना ती छान भिजली जाते आणि सांडगे तुटायला छान मदत होते. मी स्वतः वर्किंग वुमन आहे आणि आपण या सगळ्या गोष्टी आपल्याला वेळ नाही मिळत, परंतु येस आपल्या घरासाठी आणि आपल्यासाठी हा वेळ काढणं खूप गरजेचं आहे. आता पाहू शकता पिठाचा कलर किती सुंदर दिसत आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण झाकून असंच ठेवून देणार आहोत जवळपास तासभर. एक तासभर पीठ जर ठेवलं ना तर काय होतं की छान मुरलं जातं आणि भिजलंही जातं आणि चव त्याची अजून एनहान्स होते. लगेच तुम्ही शक्यतो करायला घेऊ नका. तर आता आपण ह्याला असंच बाजूला झाकून ठेवून देऊया.
तुम्ही वर्किंग वुमन जर असाल तर तुम्ही संध्याकाळी हे पीठ कामावरून आलात की भिजवून ठेवा. तुमचं जेवण वगैरे आटपलं की अर्धा ते 1 तासात तुमचे सांडगे तोडून तयार होतात. मी तसंच केलेलं आहे. ॲक्च्युली मम्मी आली होती, त्याच्यामुळे मम्मी बोलली की आपण संध्याकाळचं नको करायला, पण मी म्हटलं नको, सगळ्यांना मला व्हिडिओ दाखवायचा, त्यामुळे आपण संध्याकाळीच करूया. मग संध्याकाळी मी जवळपास 9 वाजता पीठ मळलं होतं आणि मी आणि मम्मीने 10-10:30ला हे सांडगे करायला घेतले. आणि दीदी बघू शकताय, दीदीचं चाललं आहे टाइमपास मोबाईलवरच, नुसती मस्ती करायची बस एवढंच कामं. सुट्टी लागली की मजा पोरांची. आणि आता हे पाहू शकता मम्मी थोडंसं अजून पाणी टाकून त्याला छान एकजीव करून घेत आहे, का तर ते पाणी जे आहे त्या कणी असल्यामुळे सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आपल्या हाताला सांडगे तुटतील एवढं जरा मऊसरपणा त्याच्यामध्ये हवा आहे. माझ्या काही मैत्रिणींना खरोखर सांडगे खायला तर आवडतात, पण कसं होतं की कामाला जात असल्यामुळे ह्या गोष्टी नाहीत मॅनेज होत. पण खरोखर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा आणि रात्रीचं हे तुम्ही करून ठेवलं ना आणि सकाळी उन्हामध्ये झाकून ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता हे पाहू शकता, सांडगे तोडायला जर कोणाला येत नसतील तर तेही पाहू शकता तुम्ही. आपल्या बोटावरती थोडंसं पुढे पाणी लावून त्या पिठाला घ्यायचं आणि थोडे थोडे तोडायचे. पाहू शकता तुम्ही, अतिशय सोपे आहेत. आणि ह्याची भाजी मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकलेलीच आहे कशी करायची ती रेसिपी, तरी देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंकसुद्धा पाठवेन. तर तुम्ही असे सांडगे एकदा नक्की करून पहा आणि त्याची भाजी काय तुम्ही कधीही वर्षातनं करू शकता. आणि छान 2 दिवस वाळवले ना सांडगे की जरासुद्धा त्याला बुरशी वगैरे लागत नाही, फक्त छान वाळवून घ्यायचे. आदल्या दिवशी रात्री तुम्ही ठेवलेत की मग पंख्याखाली ठेवायचे, मग अगदी व्यवस्थित निघले जातात. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गच्चीवर त्याच्यावरती ओढणी, पातळ ओढणी वगैरे टाकून तुम्ही झाकून ठेवलेत आणि संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यानंतर तुम्ही घेतले जाऊन तरी चालतील, कारण झाकल्यामुळे काय होतं की त्याच्यावरती धूळ वगैरे पण बसत नाही आणि पक्षी वगैरे पण नेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे झाकून ठेवायचं म्हणजे छान सुकलेही जातात. काही लोकं आजकाल निघाले की बोटाने न सांडगे तोडतात, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वगैरे भरून ते तोडले जातात, पण ते योग्य नाही, कारण जेवढी आपल्या हाताला चव असते ना तेवढी हे असं काही दुसरं वापरण्याला चव नसते. आणि आता सांडगे माझे पाहू शकता की किती सुंदर दिसत आहेत आणि मस्त झालेले आहेत. आणि त्याची रेसिपीसुद्धा मी शेअर करेनच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक, तर तुम्ही नक्की बघा. आणि आजचे माझे केलेले सांडगे दुसऱ्या दिवशी पाहू शकता तुम्ही किती छान निघत आहेत.
आणि आता हे मी उन्हात वाळवणार आहे आणि वाळवून झाल्याच्या नंतर कसे वाटतात तेही दाखवते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहे. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त रहा आणि छान छान खात रहा आणि माझ्या रेसिपी पाहत रहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.